काही नाही झालेलं तुम्हाला सगळं.
जुळतंय का एकट्याला तुम्हाला?
हा, एकदा थांबा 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 थांबा, हा थांबा थांबा. पोलीसची गाडी पुढे आणा. थांबा, आरामात, काही काही घाबरू नका ताई, घाबरू नका ताई, तुम्ही घाबरू नका, तुम्हाला काही नाही झालं, तुम्ही बरे आहात.
थांबा थांबा थांबा. ए भाई थांब जरा, गाडी तर येऊन दे.
हा, काळजी करू नका. चला, उभे राहू शकता का? चक्कर येते? चक्कर येते?
नाही, त्यांना उचलून घेतो आम्ही.
हा, उचलून घ्या, उचलून घ्या. काही नाही, काही नाही, सगळं चांगलं आहे, काळजी करू नका, तुम्हाला काही नाही झालंय. आरामात आरामात. बरोबर कोण आहे?
बरोबर कोण आहे? कोण नाही बरोबर.
बरोबर कोण आहे? मग त्या कुठल्या आहेत?
ते आहेत बरोबर.
बरोबर.
आणि दवाखान्यात पण
मुलगा आहे मुलगा आहे.
चप्पल कुठे आहे दुसरी? आरामात, काळजी करू नका ताई, तुम्हाला काही नाही झालंय, तुम्ही बऱ्या होणार आहात.
ए बाळा, चप्पल आहे काय? दवाखान्यात.
हा, घेतली दुसरी. तुम्ही बसा दादा तिथून. तुम्हाला बाईक आहे का?
गाडी का? मागे बस.
हा, मग बाईकने फॉलो करा. नाही नाही, त्यांना फॉलो करू दे ना बाईकवर ना.
तुम्ही बाईकवर या त्यांच्या मागे, यांच्या मागे जावा तुम्ही.
तुम्ही काळजी करू नका ताई. हा, काळजी करू नका. हा, नाही नाही, काही नाही, काही नाही, तुम्हाला बरं एकदम.
हे घ्या, पाणी घ्या, पाणी घ्या. पाण्याची बाटली.
नको नको, राहू दे, आता 5 मिनिटात पोहोचू ना लगेच. चला चला, जितक्या लवकर हॉस्पिटलमध्ये जाल तेवढं बरं. चला, आरामात, काळजी करू नका ताई, तुम्हाला काही नाही झालंय, तुम्ही बरे होणार आहात.
ए बाळा, चप्पल आहे काय?
हा, घेतली दुसरी. तुम्ही बसा दादा तिथून.
गाडी का?
हा, मग बाईकने फॉलो करा. नाही नाही, त्यांना फॉलो करू दे ना बाईकवर ना.
यांच्या मागे जावा तुम्ही.
तुम्ही काळजी करू नका ताई. हा, काळजी करू नका. हा,
हे घ्या, पाणी घ्या, पाणी घ्या.
काय नाही, काय नाही, काय नाही, तुम्हाला बरं एकदम.
पाण्याची बाटली.
नको नको, राहू दे, आता 5 मिनिटात पोहोचू ना लगेच. चला चला, जितक्या लवकर हॉस्पिटलमध्ये जाल तेवढं बरं. चला.
सरकारी हॉस्पिटल आहे. हा.
सरकार मुलगा कुठे? चला, तुम्ही मॅनेज कराल. शिस्तीत जावा, पण जितक्या लवकर वाजवा ते आणि पोचा हॉस्पिटलला. त्यांचा मुलगा कुठे आहे? तुला लागलेला नाही ना? हे काय तुला नक्की? हा, जास्ती जोरात चालू नको, घाबरू नको, सगळं ठीक आहे.
त्या गाडीच्या मागे जा.
सरकारी दवाखान्यात चालतंय सर्व.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.